लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रशासनाने अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर केलेल्या तडीपारची कारवाई मागे घ्यावी: सुभाष देसाई. अॅडव्होकेट संतोष मळवीकर यांनी जनहिताच्या असंख्य प्रश्नांवर आवाज उठवला आहे. चंदगड तालुक्यातील अनेक आंदोलन करून न्याय देण्याचं काम त्यांनी केलं आहे. प्रशासनाने मळवीकर यांच्यावर केलेल्या तडीपारची कारवाई तात्काळ मागे घ्यावी, अन्यथा होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा ब्लॅक पॅन्थर संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी आज चंदगड तहसीलदारांना तालुक्यातील हजारो नागरिक व मळवीकर प्रेमींनी दिलेल्या निवेदनात दिला आहे. निवेदन दिल्यानंतर पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले,
केली ते गौतम बुद्ध. रयतेच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये अशा पद्धतीने राज्य चालवणारे छत्रपती शिवाजी महाराज, 18व्या शतकामध्ये ज्यांनी दलितांना पाणवठा खुला करून दिला ते महात्मा ज्योतिराव फुले, पंचगंगेच्या तीरावरून ज्यांनी जगाला समतेचा संदेश दिला ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून या जगातील गोरगरीब आणि दीनदलितांच्या तळहातावर तरलेली आहे असे म्हणणारे थोर साहित्यिक अण्णाभाऊ साठे या महापुरुषांना विनम्र अभिवादन. ॲडव्होकेट मळवीकर यांना मी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं जे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे त्या प्रशासनाचा मी जाहीर तीव्र शब्दात निषेध करत आहे. संत तुकाराम महाराज म्हणायचे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अहो, मळवीकरांनी सर्वसामान्य रंजलेले गांजलेले जे आहेत, जे पीडित आहेत त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. या प्रशासनाला लाज वाटायला पाहिजे होती. आपण कुणाला तडीपार करतोय? मगाशी सांगितलं सरांनी, चोर सोडून संन्यासाला फाशी. मग मळवीकरला का तडीपार केलेला आहे? तर मळवीकरला जर तडीपार केलं नाही तर आम्हाला भ्रष्टाचार करता येणार नाही, आम्हाला पैसे खाता येणार नाहीत, आमचे 2 नंबर धंदे चालणार नाहीत, आम्हाला वाईट कृत्य करता येणार नाहीत. अशा पद्धतीची भूमिका प्रशासनाची आहे, लक्षात घ्या.
प्रशासनानं नेहमी लक्षात ठेवावं, लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेल्या राज्याला लोकशाही म्हणतात. मालक आम्ही आहे, प्रशासन नोकर आहे आमचं. कारण येथील कलेक्टर असू दे, तहसीलदार असू दे, इन्स्पेक्टर असू दे, SP असू दे, IG असू दे, नाही तर कोण कमिशनर असू दे, त्यांना जे पगार मिळतात ते आमच्या कामाच्या कष्टातून जातात. आम्ही घरपाळा, लाईट बिल, पाणीपट्टी, income tax, sale tax, GST भरतो आणि मग यांचे पगार होतात. हमारी बिल्ल्यावर हमसे म्याव, मांजर आमचं आणि उर्वरायचं आमच्यावर. आम्ही अजिबात चालू देणार नाही. बाबासाहेबांनी म्हटलंय, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो, लक्षात घ्या. आम्ही अजिबात अन्याय सहन करणार नाही, लक्षात घ्या. राहिला विषय, आमची विचारधारा आणि मळवीकरांची विचारधारा भले वेगवेगळी असेल, त्यांच्यावर जर तुम्ही आज अन्याय करत असाल तर उद्या आमच्यावर देखील तुम्ही करणार आहे. मळवीकर आज जात्यात आहेत, आम्ही सुपात आहे, लक्षात घ्या. आज जर आमच्यातले मतभेद वैचारिक मतभेद आहेत, आमच्याशी व्यक्तिगत मतभेद नाहीत मळवीकरांचे. मळवीकरांनी आमच्यावर देखील टीका केलेली आहेत, आम्ही देखील मळवीकरांच्यावर टीका केलेली आहेत. हा लोकशाही ट्रान्सपरन्सी मधला भाग असतोय. म्हणून जर प्रशासन त्यांच्यावर जर एकतर्फी चुकीच्या पद्धतीने कारवाई करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. मुळात मळवीकर यांच्यावर जे कारवाई केलेली आहे तडीपारची, ती अत्यंत चुकीची आहे. कारण भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 नुसार कायदा सर्वांना समान असतोय. मग मळवीकरांच्यावर आरोप काय केलेला आहे? तडीपार केलेला आहे. एखाद्या आरोपीला तडीपार करण्यासाठी त्यांच्यावर सामाजिक सहिष्णुता, जाती दंगली, धार्मिक तेढ अशा पद्धतीने निर्माण केलेले गुन्हे असावे लागतात आणि ते सिद्ध करावे लागतात. दुसरा मुद्दा, त्यांनी वेश्या व्यवसायाचे अड्डे निर्माण केलेले असावे लागतात, त्यांनी मटक्याचे धंदे चालवावे लागतात, त्यांनी दरोडेखोर असावे त्यांनी लागतात, त्यांनी अनेक खंडण्या वसुली कराव्या लागतात, त्यांनी जाती जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून प्रशासनाला लॉ आणि ऑर्डरचा विषय निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मळवीकर हे संशयित आरोपी आहेत. संशयित आरोपी हा आरोपी उद्या तो कोर्टामध्ये निर्दोष सुटू शकतोय. मग सगळेच गुन्हे जर 171 गुन्हे जर संशयित आरोपी म्हणून जर असेल तर त्यांच्यावर कारवाई करता येत नाही. त्यामुळे माझं असं म्हणणं, ज्या कोणी त्यांना नोटीस काढलेलं आहे त्यांनी कृपया भारतीय राज्यघटना वाचावी.
आणि मळवीकर वकील आहेत, त्यांना समजावून सांगा मी तुला कसं काढलं म्हणून. मळवीकरांना माहिती आहे त्याच्यावर चुकीची कारवाई केलेली आहे, आम्हाला देखील माहिती आहे. आज जर मळवीकर कोणतरी एकटे सापडले म्हणून जर कोण कारवाई करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. कारवाई प्रशासनानं चुकीचे करता कामा नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचे 4 काम दिलेले आहेत, त्यामध्ये संसद, न्यायपालिका, प्रशासन आणि मीडिया हे 4 खांब आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक खांबावर वचक ठेवणं हे मीडियाचं काम आहे. त्यांचं काम बरोबर आहे का नाही ते न्यायपालिका बघत्या. संसदेने दिलेले कायदे असतात ते प्रशासन चालवते. लोकशाहीमध्ये कलम 19 नुसार प्रत्येकाला भारतीय राज्यघटनेने आपले मत मांडायचा अधिकार दिलेला आहे. माझं मत मांडायचा अधिकार मी राष्ट्रपतीला देखील जाब विचारू शकतो, मी पंतप्रधानाला देखील जाब विचारायचा अधिकार आहे मला. म्हणून बाबासाहेबांनी प्रत्येकाला एकच मताचा अधिकार दिलेला आहे. इथे नरेंद्र मोदी आहेत म्हणून त्यांना काय 50 मतं द्यायचा अधिकार दिलेला नाही. कायद्यापुढे सर्वजण समान आहे. मग ज्या मळवीकरवर एकही गुन्हा सिद्ध झालेला नाही त्याच्यावर तुम्ही अशा पद्धतीने जर टार्गेट करत असाल तर हा चंदगड तालुका अजिबात सहन करणार नाही. आमचे राजकीय मतभेद 100% उद्या देखील आम्ही त्यांच्या विरोधात जाऊ, पण वैचारिक आमचे मतभेद असणं म्हणून कोणतर त्याचा फायदा घेत असेल तर तो आम्ही सहन करू देणार नाही. मगाशी मी एक उदाहरण सांगितलेलं, कदाचित बाहेरची काही लोकांना कळालं नसेल. दोन भाऊ वाघ असतात, दोन भाऊ वाघ असतात, त्या दोघा भावांच्या मध्ये वाद असतोय. मोठा भाऊ आणि लहान भाऊ असतोय, वाद होतात आणि ते वाद एवढे विकोपाला जात असतात की दोघांच्या कुटुंबामध्ये हे सर्व माहिती असतंय. मग ह्याची जाणीव कोल्ह्यांना होत्या. कोल्हे म्हणतात यांच्यात आता वाद चाललेले आहेत, आपण फडशा पाडू या म्हाताऱ्या वाघाचा. म्हातारा वाघ एका कोपऱ्यात बसलेला असतोय, तोपर्यंत कोल्ह्याचा ग्रुप येतोय आणि त्या वाघाच्या अंगावर जातात. ती वाघाला छेडायला जातात, इकडं तिकडनं फाडायचा प्रयत्न करत असतात. हा दुसरा भाऊ वाघ बघत असतोय. मग बघत असताना त्याच्या मनाला वाईट वाटतंय, शेवटी काय झालं तरी रक्ताचा भाऊ आहे तो. मग ती मंडळी मग बघत असताना कोल्ह्यांचं जास्तच वर्चस्व चालतंय, दुसरा भाऊ येत नाही म्हटल्यानंतर. परंतु त्याचा भाऊ जो म्हातारा वाघ असतोय तो भयभीत आणि विक्राळ रूपाने बघायला लागतोय, कारण त्याच्यावर अनेक कोल्ह्यांनी आक्रमण केलेलं असते.